सादर आहे श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथावर आधारित आत्मबोधाचा दीप, नवनाथांचा जीवनमार्ग. जय जय श्री नवनाथ महाराज की जय. एका शांत पहाटेची वेळ आहे, गंधयुक्त वारा वाहतो आहे, असं सुगंधित वातावरण, सगळीकडे वातावरणामध्ये एक प्रकारचा दिव्य सुगंध भरून राहिलेला. आणि मग अशा त्या मोहक वातावरणामध्ये पर्वतरांगावर सोनेरी किरणांचं वस्त्र पसरलेलं आहे आणि अशा त्या दिव्य प्रकाशामध्ये श्री मच्छिंद्रनाथ आणि श्री गोरक्षनाथ ही गुरु शिष्यांची जोडी समाधीस्थ बसलेले आहे. दोघा दोघांमध्ये आता भोवती गूढ शांतता आणि अंतःकरणामध्ये अपार असं प्रेम आहे. आणि मग थोड्या वेळामध्ये समाधी तुटल्यानंतर श्री गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना विचारत आहेत, हे गुरुवर्य, हे जग इतकं अस्थिर का आहे? आज प्रत्येक माणूस दुःखी आहे, अशांत आहे, हे कशामुळे आहे? यावर काही उपाय आहे की नाही? तेव्हा मच्छिंद्रनाथ सांगतात की बाळा, माणूस अशांत आहे, दुःखी आहे, कारण तो आपला आनंद बाहेर शोधतो आहे, जेव्हा की त्याचा आनंद हा त्याच्या आत दडलेला आहे. अंत सुखोंतरामः तस्य ब्रह्मविंदावरः. ज्याचा आनंद अंतःकरणात आहे तो खरा ज्ञानी. जो स्वतःला जाणतो तोच ईश्वराला ओळखतो. मनुष्य स्वतःपासून जितका दूर जातो तितका तो दुःखाच्या जवळ जातो. आणि आत्मबोध म्हणजे त्या हरवलेल्या स्वकडे, त्या स्वतःकडे पुन्हा परत जाणं. आत्मज्ञानाचा दीप जाळ, मनातील अंधार घाल, आपुल्या अंतरी शोध साज, तेथेच प्रत्यक्षात श्रीनाथ राज. आणि मग गोरक्षनाथ म्हणतात, गुरुवर्य, आत्मबोध म्हणजे ध्यान करायचं, सर्व संसार सोडून डोंगरावरती जायचं, जंगलामध्ये निघून जायचं. आणि मग नाथ सांगत आहेत, नाही बाळा, आत्मबोध म्हणजे डोंगरावर जंगलामध्ये पळणं नाही, तर रोजच्या आयुष्यामध्ये जागं राहणं. माणसाचे जे काही शत्रू आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मत, मत्सर, याच्यावरती सातत्यानं कटाक्ष ठेवून राहणं म्हणजे आत्मबोध. आणि जेव्हा आपण दुःखी होतो तेव्हा त्या दुःखाला जाणवू शकतो, ते दुःख आपल्याला जवळचं वाटतं. जसा अशी एक प्रकारची ही साधना आहे. आत्मज्ञानाचा दीप जेव्हा प्रज्वलित होतो तेव्हा अंधार आपोआप नाहीसा होतो. जसं की एका गावामध्ये एक मनुष्य होता जो नेहमी दुसऱ्यांवरती रागवायचा आणि मग त्याने एकदा तो नेहमी अशांत राहायचा. मग त्याने एकदा श्रीनाथांना विचारलं की हे नाथ, मला शांती मिळत नाही, मी अशांत असतो. नाथ त्याला एका विहिरीकडे घेऊन गेले, त्याला खाली डोकायला सांगितलं आणि सांगितलं, बघ, तू जसा आहे तसं तुझं प्रतिबिंब तुला दिसतं. म्हणजे तू आज जसा आहेस तसं बाहेर तुला दिसतं, तू जसा साथ घालतोस तसा प्रतिसाद तुला मिळतो. आणि मग त्या माणसाला हे कळलं आणि मग त्यानंतर त्याने इतरांशी प्रेमाने वागण्याचा मार्ग स्वीकारला आणि मग त्या माणसाला जीवनामध्ये शांतीचा अनुभव आला.
नाथ सांगतात, गुरुवर्य, या जगातली अशांती कशी संपेल? लोक भांडतात, लोभाने वागतात, मतभेद करतात. मग तेव्हा त्याचं उत्तर असं आहे की शांतता बाहेरून येत नाही, ती आपल्या मनामध्ये उगवते. जेव्हा आपण एखाद्या रागावतो आणि त्याला जेव्हा क्षमा करतो तेव्हा जरा शांततेचा पहिला दीप पेटवला. म्हणजे जेव्हा आपल्याला एखाद्याचा राग आलेला असतो, परंतु त्या रागाचं उत्तर रागानं न देता जेव्हा त्याला क्षमा करतो तेव्हा माणूस आपल्या मनामध्ये शांततेचा पहिला दीप पेटवतो. जेव्हा एखाद्याच्या दुःखामध्ये त्याला साथ देतो तेव्हा तो दुसरा दीप पेटवतो. जेव्हा त्याने स्वतःवर संयम ठेवला, आपल्या क्रोधाला नियंत्रण नियंत्रित केलं, आपल्या काम नियंत्रित केला, आपला लोभ नियंत्रित केला, त्याने आता ज्ञानाचा, शांतीचा तिसरा दीप पेटवला. शांत मनातच ईश्वर वसतो. शांततेचा दीप जाळ, रागाचा नाश कर, संयमाचा झरा उघड, सेवेतच हो तू स्थिर. आणि मग गुरु शिष्याच्या संवादातून हा आत्मबोधाचा प्रवास असा सुरू झालेला आहे. आणि मग आपण जेव्हा शांत राहतो तेव्हा इतरही शांत होतात. जेव्हा माणूस संयम पाळतो तेव्हा त्याच्या आजूबाजू संयमी लोकांची त्याची भेट आपोआप व्हायला लागते आणि मग त्याला संकट लहान वाटायला लागतात. जेव्हा माणूस आतून शांत असतो, जेव्हा त्याचं मन स्थिर असतं, जेव्हा शांत असतं, तेव्हा मोठी मोठी संकटे देखील त्याला छोटी वाटतात. आणि जेव्हा तो अशांत असतो तेव्हा छोटी छोटी संकटही त्याला पर्वतासारखी मोठी वाटतात. आणि मग म्हणून असं सांगतात की जेव्हा जगामध्ये जगायला लाग माणूस लागेल तेव्हा त्याचा आत्मबोध पूर्ण होईल. आणि लोककल्याण हे आत्मज्ञानाचं फळ आहे. म्हणजे जगामध्ये आपण आलो आहोत ते परस्परावर प्रेम करण्यासाठी, प्रेम इतरांच्या सेवा करण्यासाठी, सेवा करणं हा मनुष्याचा खरा म्हणजे जीवनाचा उद्देश आहे. आणि मग एकदा एका गावामध्ये दुष्काळ पडला, लोक पाण्यासाठी भांडायला लागले, वनवन फिरायला लागले, जनावर पाण्यासाठी व्याकुळ झालेले. आणि अशा वेळी जेव्हा माणसं थेंबा थेंबाने थेंब थेंब पाण्यासाठी जेव्हा ग्रस्त असताना एका माणसाने आपल्या स्वतःच्या घरामध्ये असलेला एक पाण्याचा घडा ठेवलेला तो घेतला आणि एक जो वृद्ध व्यक्ती जो पाण्यासाठी अगदी तळमळ करत होता त्याला तो नेऊन दिला. आणि त्यावेळी त्याला त्या ईश्वराचा साक्षात्कार झाला. नाथांनी सांगितलेलं खरं ठरलं. सेवेमध्ये शिव आहे, करुणेमध्ये कृष्ण आहे. देव नाही रे दूरभाव, प्रेमातच तो आहे ठाव, ज्याच्या अंतरी सेवा जागे त्याचाच चरणी सुख लागे. आणि मग असं म्हणतात, मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाच्या कपाळावर हात ठेवला. क्षणभर सगळं विश्व शांत झालं. तो क्षण म्हणजे आत्मबोधाचा साक्षात्कार. आणि त्या दिवसापासून गोरक्षनाथ फक्त स्वतःसाठी नव्हे तर लोककल्याणासाठी जगू लागले. आणि म्हणून बंधूंनो, नाथांचा जीवन मार्ग आपल्याला सांगतो, हे काही फक्त सांगण्याचं तत्वज्ञान नाही, तर ते जीवनामध्ये प्रत्यक्ष आचरण्याचा मार्ग आहे. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये पदोपदी मानवी कल्याणाच्या दृष्टीने अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण प्रत्येकाच्या मनामध्ये तो दीप जर पेटवला तर नाथांचा मार्ग म्हणजे जीवनाचा एक नकाशा आहे आणि तो अशा प्रकारचा ज्ञानाचा दीप आपण प्रत्येक आपल्या हृदयामध्ये पेटवला तर प्रत्येक हृदयामध्ये शांततेचा प्रकाश झळकेल. म्हणून नाथ सांगतात, स्वतःला ओळख, संयम राख आणि लोकांच्या सेवेतच परमात्मा भेटतो. जय जय श्री नवनाथ, जय जय आदिनाथ. आमच्या अंतःकरणात शांतीचा दीप सदैव प्रज्वलित राहो, संयमाचा सुवास दरवळो आणि करुणेच्या ओघात जग उजळो. श्री नवनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त.